हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर बघा, महिना 15 दिवसातून ना कधी कधी ना असे काही कामं निघतात की जे आपल्या घरकामाच्या गिनतीमध्ये कधीही येत नाही. आणि मी जी आहे तर ती एका मिडल क्लास परिवाराशी बिलॉंग करते. तर बघा, आपल्या मध्यमवर्गीय परिवारामध्ये ना बरेचसे असे काय काय कामं असतात जे आपल्याला घरच्या घरीच करावे लागतात. कारण बघा, प्रत्येकाच्याच घरी जे काही आपण धान्य वगैरे आणतो किंवा म्हणजे कुठलेही जे कामं असतील तर ते अगदी असे रेडीमेड होतील असं नाही, तर ते आपले कामं आपल्यालाच करावे लागतात. आणि हे जे कामं आहेत ना, तर खरं सांगायचं हे बघा घरकामाच्या गिनतीत कधीही येत नाही, पण यांना करता करताना आपला जो दिवस आहे तर तो कधीकधी याच कामांमध्ये अख्खा दिवस निघून जातो. आणि कधीकधी बघा हे कामं करायला आपल्यालासुद्धा ना इतका कंटाळा येतो. 2-3 दिवसापासून ना माझं चालू होतं की मला ना तांदूळ स्वच्छ करायचे आहेत आणि आणखी 2-3 कामं पेंडिंग आहेत, ते समोर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच, तर ते करायचे आहेत म्हणून. तर ते बघा काही करणं होतच नव्हतं. तिथूनच मग डब्यातून तांदूळ घेत जाणं, स्वच्छ करत जाणं आणि मग ते म्हणजे त्याचा भात बनवत जाणं, असं रुटीन माझं 2-3 दिवसापासून चालू होतं. तर म्हटलं चला हे जे कामं आहेत ना ते करून घ्यायचे. कारण बघा जे तांदूळ आहेत तर ते जेव्हा जुने होतात ना, म्हणजे मी वर्षभराचं धान्य भरून ठेवते, गहू असतील, तांदूळ असतील किंवा ज्या डाळी वगैरे असतात, चणा डाळ, तुळीची डाळ, तर हे सगळं धान्य मी वर्षभराचं भरून ठेवते. आणि मला काय कोणास ठाऊक ना एक सवयच पडली आहे की हे जे सगळं धान्य आहे तर ते वर्षभराचंच भरून ठेवावं म्हणून. नाहीतर बघा आपण जे प्रत्येक महिन्याला आणतो तर ते एक बरं असतं की त्यामध्ये ना तेवढा मेंटेनन्स नसतो, म्हणजे त्यांना नाही कीड लागत, नाही त्यामध्ये पावडर पडत, तर ते एक बरं असतं. पण काय कोणास ठाऊक ते माझ्याच्याने जमतच नाही, तर म्हणून मग मी हे सगळं ना वर्षभराचंच आणून ठेवते. तर थोडेसे काही तांदूळ ना मागच्याच वर्षीचे शिल्लक होते हे, तर तेच आता ना स्वच्छ करायचे आहेत. तर बघा त्यामध्ये थोडी थोडी ना पावडर पडलेली, तर त्यांना चाळून घेतलेलं बरं होतं, तर म्हणून मग इथे मी त्यांना चाळून घेत आहे. तर बघा हे सुद्धा काम ना आपलं 15-20 दिवसातून एकदा ते निघतंच. तर सगळे जे तांदूळ वगैरे आहेत ते माझे चाळून झालेले आहेत. आणि त्यानंतर बघा इथे ना जी मलाई असते, लोणी असते, तर त्यापासून ना तूपसुद्धा बनवायचं होतं. मलाईची जी गंजी आहे तर ती सगळी ना अशी भरलेली. तर म्हटलं आता हे सुद्धा बनवून घ्यायचं, कारण बघा जे तूप आहे ते आपण खातो आणि खूप दिवसापर्यंत ते मलाईची गंजी म्हणजे मलाईचं जो भांडं आहे, लोणीचं जे भांडं आहे, बहुतेक लोणी म्हणतात त्याला, आता मला ना मलाईच म्हणायची सवय पडली आहे, तर त्यामुळे मग तेच तोंडातून निघतं. तर हे लोणीचं जे भांडं आहे ना तर ते खूप असं भरलेलं आणि जे ही जी वस्तू आहे म्हणजे तूप वगैरे जो आहे तर तो आपण खातो, तर ते 15-20 दिवस म्हणजे इतकाल्या दिवसपर्यंत ते राखून ठेवणं किंवा त्यापेक्षा जास्त राखून ठेवणं तर ते बरं नाही. तर म्हणून मग वेळच्या वेळी जी ही लोणी आहे तर तीसुद्धा घुसळावी लागते. लोणी घुसळण्यासाठी ना मी मिक्सरचाच वापर करते. हाताने घुसळण्यापेक्षा ना मिक्सरने अगदी झटकेफट हे काम होऊन जातं. आणि बघा अशा प्रकारे ना म्हणजे चमच्यानेच ही लोणी वगैरे मी काढून घेते, तर त्यामध्ये हातही खराब होत नाही. नाहीतर मग बघा वारंवार हात खराब होतात, हात धुवावे लागतात. तर मी काय करते, अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये ही लोणी घालते, त्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेते. मिक्सरचा जो मूवमेंट आहे तर तो सुरुवातीला तर अगदी नॉर्मल असतो, पण नंतर मूवमेंटमध्ये थोडीशी आणखी हालचाल जाणवायला लागली की समजायचं जी लोणी आहे तर ती बनवून तयार झालेली आहे. आणि हे जे पाणी मी या मिक्सरच्या भांड्याला घालते तर त्यामध्ये बघा दोनच वेळेचं तूप काढते, म्हणजे दोन वेळा त्यामध्ये मलाई घातली आणि दोन वेळेचं म्हणजे त्यातून लोणी निघली की ते जे पाणी आहे ते फेकून द्यायचं. तिसऱ्यांदा पुन्हा तिसऱ्या भांड्यासाठी तेच पाणी वापरायचं नाही, दुसरं फ्रेश पाणी घालायचं, नाही तर मग बघा त्यामध्ये ना म्हणजे लोणी व्यवस्थित निघत नाही. तर म्हणून मग ना अशा प्रकारे जी लोणी आहे तर ती मी काढते. सगळी जी लोणी आहे तर ती निघून तयार झालेली आहे. आणि बघा बऱ्याच ताईंची ना तक्रार असते की किंवा मग बघा आपल्या आजूबाजूलाही बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की जी बेरी असते म्हणजे हे आपण तूप जेव्हा कढवतो म्हणजे गरम करतो तर त्यावेळेला जी बेरी आहे ना ती खूप निघते. तर त्यासाठी बघा एक उपाय तुम्हाला सांगते की ही जी लोणी आहे तर ती चांगली अशी ना 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. बघू शकत असाल अखेरचं जे पाणी आहे तर ते अगदी असं स्वच्छ निघालेलं. आणि त्यानंतर मग याला ना गॅसवर गरम होण्यासाठी ठेवायचं. आणि बघा ही मलाई जोपर्यंत पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत फुल गॅसवर तिथेच उभं राहून ही मलाई पूर्ण विरघळवून घ्यायची. मलाई पूर्ण विरघळली की त्यानंतर गॅसचा फ्लेम कमी करून घ्यायचा आणि अगदी मंद आचेवर हे तूप शिजवून घ्यायचं. तर तूप बघा तिथे ना शिजत आहे आणि तोपर्यंत मी जे कपडे असतात तर ते प्रेस करायला काढलेले आहेत. माझ्या इथे सगळ्यात जास्त निघणारं काम म्हणजे ते म्हणजे प्रेसचे कपडे. म्हणजे आठवड्याला ना इतके कपडे निघतात प्रेसचे, तर त्यात बघा आठवड्यातून ना 1 ते 2 वेळा ना म्हणजे हे जे प्रेसचं रुटीन आहे तर ते मला फॉलो करावंच लागतं. एखाद वेळेला जर हे रुटीन चुकलं तर इतके सगळे कपडे ना जमा होतात. इथे बिस्तरवर तुम्हाला जो गठ्ठा दिसत आहे त्यापेक्षा आणखी जास्त कपडे जे आहेत तर ते अलमारीमध्ये ठेवलेले आहेत, तर ते सुद्धा करायचे आहेत.
तर बघू आता किती कपडे होतात आणि किती नाही. आणि हे जे कपडे आहेत तर बघा ते ना मी घरीच प्रेस करते, म्हणजे बाहेर प्रेसवाल्याकडे देत नाही. तर त्यामुळे मग म्हणजे हे जे एक काम आहे तर ते सुद्धा माझ्या मागे लागलेलंच असतं. आणि बऱ्यापैकी बघा ज्या बऱ्याचशा गृहिणी आहेत तर त्यांच्या मागेसुद्धा हे कामं असतातच. खूप कमी लोकं बाहेर जे आहेत तर ते कपडे प्रेससाठी देतात. बऱ्याच लोकांना अशा कामांची आवड असते किंवा म्हणजे बघा प्रत्येकाची आपापली इच्छा असते, प्रत्येकाचे आपापले प्रॉब्लेम्स असतात. तर त्यामुळे मग प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार कामं करत असतात. तर बघा सगळे कपडे ना प्रेस करून झालेले आहेत आणि या कपड्यांमध्ये बघा मोस्ट ऑफ the कपडे ते यांचेच असतात, मिस्टरांचेच. तर ते सगळे कपडे ना सॅग्रिगेट करून ठेवते, कारण बघा नवीन कपडे म्हणजे येण्या जाण्याचे कपडे आणि कामाचे कपडे तर ते एकत्र मी कधीच मिक्स करत नाही. यांचं जे आहे तर ते फील्ड वर्क आहे आणि त्यातल्या त्यात मेंटेनन्स वर्क आहे, त्यामुळे मग कामाचे जे कपडे आहेत तर ते थोडेसे जास्तच निघतात. तर ते सगळे असे सॅग्रिगेट करून ठेवले. आणि त्यानंतर बघा एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. मागच्या म्हणजे 2-3 दिवसाच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मुंगण्याची जी भाजी आहे म्हणजे शेवग्याची जी भाजी आहे तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार. जेव्हा ही रेसिपी मी बनवणार, मागच्या वेळेला ना मिस्टरांनी बनवली होती तर ती रेसिपी काही मी तुमच्यासोबत शेअर केली नव्हती. तर चला म्हटलं आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. तर बघा शेंगांना छान अशा सोलून घ्यायच्या आणि त्यानंतर त्यांना पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं, तेल तापवलं, राई जिरं घातलं, राई जिरं तडतडला की कांदा घातला, कांदा थोडासा गोल्डन रंगावर परतला की त्यामध्ये आलं लसण घातलं, आलं लसणाला छान असा खमंग सुटू द्यायचा आणि त्यानंतर मग जे रेग्युलर मसाले असतात तर ते घालायचे. रेग्युलर मसाले म्हणजे काय, तिखट, मीठ, हळद, मसाला, धनेपूड, तर हे सगळं घातलं यामध्ये. त्यांना थोडंसं अर्धा मिनिट परतून घेतलं. त्यानंतर टमाटरची ग्रेव्ही घातली. टमाटरच्या ग्रेव्हीने छान असा रंग सोडलेला आहे. थोडासा हिरवा सांबार घातला आणि त्यानंतर ह्या ज्या सोललेल्या शेंगा आहेत तर त्या घातल्या. बरेच लोक ना म्हणजे ह्या ज्या शेंगा आहेत तर त्या सोलत नाहीत, पण ह्या ज्या शेंगा आहेत तर सोलूनच बनवायच्या, त्यामुळे त्यातला जो कडवटपणा आहे तो निघून जातो आणि भाजीची जी चव आहे तर ती थोडीशी आणखी एनहॅन्स करण्यासाठी त्यामध्ये थोडीशी साखर घालायची, म्हणजे अर्धा चमच्याच्या जवळपास साखर घालायची, अर्धा चमचा आमचूर पावडर घालायचं आणि छान ही जी भाजी आहे तर आधी मी ना एका वाफेवर शिजवून घेते, म्हणजे शेंगा थोड्याशा शिजल्या की त्यानंतर मग पाणी घालते. आणि कुठलीही भाजी असेल पाणी घालायसाठी घाई करायची नाही, भाजी आधी तेलामध्ये छान मुरू द्यायची आणि त्यानंतरच मग पाणी घालायचं. तर भाजीला ना तरीसुद्धा छान येते आणि चवसुद्धा छान येते. पाणी घातल्याच्या नंतर त्या पाण्याला उकड आली की त्यामध्ये बघा भाजीला घट्टपणा येण्यासाठी हे एक मिश्रण मी बनवते. तव्यावर ना थोडंसं बेसन आणि थोडंसं गव्हाचं पीठ भाजून घेते, त्याला पाण्यामध्ये भिजवून ना भाजीला लावते, तर त्यामुळे भाजीची जी थिकनेस आहे तर ती ना छान येते.
तर बघा अशा प्रकारे आपली जी भाजी आहे ती बनवून तयार झालेली आहे. बघू शकत असाल रंग आणि जी तरी आहे तर ती छान आलेली आहे. आणि जे तूप मी बनवलेलं होतं तर तूपसुद्धा छान असं कडलेलं आहे. तर हे जे तूप आहे ते डब्यामध्ये भरून ठेवून देते, कारण बघा वातावरणामध्ये ना आर्द्रता आहे आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत मग हे तूप पुन्हा आणखी सगळं असं गोठून जातं, तर त्याला पुन्हा आणखी गरम करावं लागतं. तर त्यापेक्षा बघा लगेचच्या लगेचच डब्यामध्ये भरून ठेवून दिलेलं बरं असतं. तर चला व्हिडिओ इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. हर हर महादेव.